एक वर्षाचा चिमुकला मुलगा अंगणात खेळत होता आणि त्यानं खेळणं समजून एका सापाला हातात उचलून घेतलं आणि त्या सापाचा चावा देखील घेतला. पण असा काय अनर्थ घडला ते पाहिल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय राहत नाही. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. काही दिवसापूर्वीच एक तरुण सापाला चावल्यानंतर सापाचा मृत्यू झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral झाला होता. अशीच काहीशी घटना पुन्हा घडल्याचं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. यावेळी एक चक्क एक वर्षाचा मुलगा अंगणात खेळत होता. ही घटना बिहारच्या गया येथे घडलेली आहे. हा लहान मुलगा घरासमोर खेळत असताना त्यावेळी त्याला तिथे एक साप दिसला. त्याला वाटलं ही खेळण्याची वस्तू आहे. खेळण्याची वस्तू समजून त्याने तो साप हातात घेतला आणि तो सापाशी खेळायला लागला. साप इकडं तिकडं करायला लागल्यानंतर मात्र त्यानं सापाचा चावाच घेतला. सापाचा चावा घेतल्यानंतर सापाचा मृत्यू झाला असून लहान मुलगा मात्र सुरक्षित असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. या घटनेमुळे गावातील लोकांना देखील आश्चर्य वाटलेलं आहे. लहान मुलांच्या कुटुंबियांनी त्याला भीतीपोटी त्याला रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयातील कर्मचारी देखील ही बाब ऐकून हैराण झालेले आहेत. सोशल मीडियावरती आता या घटनेचा व्हिडिओ आणि फोटो प्रचंड प्रमाणात शेअर केले जात आहेत, ज्यामध्ये लहान मुलाने चावून फेकलेला साप दिसतोय. लहान मुलाच्या आईने लाईव्ह हिंदुस्तान वृत्त संकेतस्थळाशी बोलताना सांगितलं, आमचा मुलगा खेळत असताना त्याने चुकून सापाला हातात घेतले आणि खेळणं समजून सापाचा चावा देखील घेतला. यानंतर जेव्हा साप मृतावस्थेत आढळून आला तेव्हा घाबरलेल्या पालकांनी मुलाला घेऊन तात्काळ जवळच्या रुग्णालयात धाव घेतली. सदरची घटना ही सतरा ऑगस्ट रोजी घडल्याचं सांगितलं जात आहे. फतेहपूर ठाण्याच्या हद्दीतील समोहर गावातील लहान मुलगा कुटुंबियासोबत राहत होता. मुलांचे नाव रियांश असल्याचे सांगितले जात आहे. मुलाने सापाला खेळणं समजून चावून चावून मारून टाकलेलं आहे. अशा प्रकारची धक्कादायक घटना बिहारमध्ये घडल्याने कुटुंबीय मात्र चांगलेच घाबरले असून मुलाला हॉस्पिटलमध्ये नेलं असता तो सुखरूप असल्याचं समजले. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.